नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सगळे? आता आपण आलोय नागाव बीचला. एकदम अचानक प्लॅन झाला आणि आपण रात्रीचा निघालो. आता बोलतात ना, माझा भाऊ तुम्हाला मी मध्ये मागच्या ब्लॉग मध्ये दाखवला असेल, बारा ज्योतिर्लिंग एका दिवसात होतात, तो ठाण्यामध्येच आहे तो, म्हणजे त्यांच्या इथला अं, भाऊ आपला समीर गावस्कर. हे बघा, आपला भाऊ दादा समीर गावस्कर पूर्ण प्लॅनचा ऑर्गनायझर आहे. तर तुम्हाला दाखवतो आता आपण बीचच्या इकडे जाणार आणि मजा मस्ती काय असेल ना ती दाखवतो. तर भावाला एकदा भेटून जावा आणि ठाण्यामध्ये काही प्रॉब्लेम आला ना तर भावाला कॉन्टॅक्ट करा. भाऊ, जरा दोन शब्द बोला ना.
आपला ब्लॉगर मनीष कदम हा खूप चांगलं काम करतोय. म्हणजे कुठलंच नाही, सगळ्या गोष्टीचं तो काम करतो. म्हणजे एन्जॉयमेंट झाला, चांगले चांगले संस्कार झाले, किल्ले झाले, गड किल्ले झाले, सगळ्यांची माहिती पुरवतो आणि आपल्यापर्यंत पोहोचवतो. तुम्ही त्यांना सपोर्ट करा, तुम्ही त्यांना सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आपला माणूस पुढे गेला पाहिजे तरच आपण पुढे जाऊ. आपल्या माणसांना सपोर्ट करायचा. हा.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ. चला, आज तुम्हाला दाखवतो पुढचा एन्जॉय. या ब्लॉग मध्ये ना मित्रांनो आपल्याला शिव्या वगैरे ऐकायला मिळणार, तर लहान पोरांनी ही व्हिडिओ स्किप करा, तुमच्यासाठी व्हिडिओ नाहीये. ज्यांना बघायची आहे ते बिंदास बघतील, पण हा आपला एन्जॉय पूर्ण पूर्ण बोलतात ना, आपला मैफिल मध्ये जाणार आहे, मित्रांच्या ह्याच्या सहवासात शिव्या वगैरे पूर्ण एन्जॉय मध्ये जाणार आहे. तर ही व्हिडिओ लहान पोरांसाठी नाहीये, त्यांनी
अजिबात नाही, लहान पोरांना अजिबात दाखवायची नाही. आणि ज्या लहान पोरांच्या गांडीला जाता असतील त्यांनी बघा, मजा करा, आयुष्याची मजा इथूनच चालू होते.
टेकडी टेकडी बंगला युवा प्रतिष्ठानची पोरं आहे ती सगळी. टेकडी बंगला युवा प्रतिष्ठान.
भाई नागाव बीचला आलोय तर खरा, पण गर्दी बघा ना, काय गर्दी आहे यार. तिच्या आईला बीचला आलोय की कुठे काय आलोय समजत नाही. मार्केटला आहे बघा,
हे वैभव, हे कुठे गेले?
बेकार गर्दी आहे, बेकार. तर किती आहे लहान पोरांचे?
शंभर मोठे दीडशे पर पर्सन,
मोठ्या ना दीडशे.
दीडशे छोट्या भरला शंभर.
अच्छा, म्हणजे या उंटावर आपल्याला बसायला भेटेल. भाई हे बघा, अं, लहान पोरांना शंभर आणि मोठ्या माणसांना दीडशे रुपये. आपल्याला ह्याच्यावर बसायला भेटेल.
बाहुबली, याचं नाव कटप्पा.
ए बाहुबली, बाहुबली याचं नाव ऐकला का?
याचं नाव बाहुबली आणि हा कटप्पा.
हा बाहुबली. आणि हे बघा, आपल्याकडे आहे कटप्पा मामा.
कटप्पा मामा. आता ना आपण नागाव बीच फिरतोय ना, तर आपला प्लॅन काय माहितीये का? आता कुस्ती खेळायचा. कुस्तीचे ऑर्गनायझर पण आपले दादा समीर दादा गावतकर आहेत आणि हे आपले खेळाडू आले.
कुस्ती काय माझ्यासोबत पहिले. हे घे.
मोठे गाड केले किंमत मध्ये चल आणि मोठमोठे गाड करणार परत, सांगून ठेवतोय आधी.
चाल, नाद नाही पाहिजे आपल्या पोरांचा. काय
नाद नाही पाहिजे.
आज आपण नागाव बीचला आलोय. नागाव बीचला आमचा कुस्तीचा एक फट ठेवलेला आहे. आम्ही कुस्ती खेळणार आहोत या एक रिंगणामध्ये. तर या कुस्तीमध्ये नियम असे आहेत की या रिंगणाच्या बाहेर जो प- पहिला पडेल दोघांमध्ये कुस्ती होणार. जो पहिला बाहेर या रिंगणाच्या पडेल तो आउट असेल.
तीन तीन वेळा, जो तीन वेळा बाहेर गेला तर आउट.
तीन वेळा तो बाहेर पडेल तर आउट, आणि पाठ लोळली तरी तो आउट.
हा, मग पूर्ण आउट.
तो पूर्ण आउट. एकदा जरी पाठ लोळली तरी तो पूर्णपणे आउट.
भाऊ, मी काय बोलतो, तुम्ही समोरच्याला हरवणार का?
नाही, मी प्रयत्न करल, कारण ना माझ्याकडे हरवायची क्षमता नाही, पण माझ्याकडे ना प्रयत्न करायची खूप क्षमता आहे. मी प्रयत्न करतो, मी लढतो, मग ती जिंकणं हारणं ते आपल्यावरती असतं. फक्त आपले संघर्ष चालू ठेवायचे आयुष्यात, बस.
Thank you, thank you दादा. भाई लोक बीच एक्सप्लोर करतात. हे बघा, इथे रायडिंग वगैरे करतात. आपली पोरं एकदम वेगळी आहेत भाई. कुस्ती खेळायला आले तिकडे बीचवर, कुस्ती खेळणार आहेत. आता आपण प्रत्येकाची प्रतिक्रिया जाणून घेऊया. हो, काय पण मजा मस्ती पूर्ण एन्जॉय मध्ये चाललंय. हे बघा, आता इकडे आपण रिंगण पण आखलेलं आहे. हे बघा, अशी लाईन आखलेली आहे. लाईनीच्या बाहेर तो पडेल किंवा पाठ टेकेल. कुस्तीचे नियम काय असतात ना, त्या प्रकारे. हारला हारला, पण एक एन्जॉय चालले.
पहिला कुस्तीचा सामना हा इथे होणार आहे. पहिल्या सामन्यामध्ये भावेश माने उर्फ संकेत शिंदे या दोघांमध्ये कुस्ती इथे होणार आहे. तर कुस्तीची फक्त तुम्ही मजा घ्या आणि एन्जॉय करा.
मातीतला खेळ, मातीतला खेळ हा मातीतच खेळायचा. जेव्हा ज्यावेळेस आपण मातीतले खेळ खेळू तेव्हाच माणूस सक्सेस होतो, यशस्वी होतो. मातीतला खेळ आपला मातीत खेळ. महाराष्ट्राची ही जन्मभूमी आहे, शान आहे, आणबान आहे.
शान आहे, शान आहे.
तर मातीतला खेळ मातीतच खेळायचा.
भाई, पहिला आपला आखाडीचा कुस्तीचा खेळाडू पैलवान
संकेत शिंदे विरुद्ध भावेश माने. चला हा.
हा आहे पहिला पैलवान.
चला.
दादा, काय प्रतिक्रिया देणार तुम्ही?
जिंकतो का आता?
हा जिंकणार का? शंभर टक्के भाई.
ए, तो घाबरलाय, तो घाबरलाय समोर आधी.
शंभर इकडे संकेत शिंदे बोलतात की शंभर टक्के मीच जिंकणार.
हा. हे मैदानाच्या बाहेर
पण भावेश मा- मानेचं हे म्हणणं आहे की एकशे दोन टक्के मीच जिंकणार आहे.
ए, नाही, तो काय
ए, ते बघूया आपण कोण जिंकणार ते.
या प्रकारे
भाऊ, तुला काय वाटतं, संकेतला तू हरवणार की जिंकणार तू?
I don't know.
I don't know.
चला करतो.
Oh my God, I don't know. भाई, कुश्ती का सामना चालू है, देख लो बच्चे लोग.
अरे नाही रे, तुम्हारी मी आहे.
ए भाई जिंकला ना. ए भाई तू दोनदा हरला, कसा वाटतंय तुला?
एन्जॉयमेंट.
एन्जॉयमेंट बघता चालले ना भाई? नाही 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 अजून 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 नाही, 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 नाही. ए, जिंकला जिंकला भाई.
भावेश माने हा हरलेला आहे, तर हरल्याबद्दल कसं वाटतंय?
मला हरल्याबद्दल काय वाटत नाही, मित्राकडून हारलोय.
हा हा
दुसरा कोण दुश्मन असेल तर आपण हारलो.
हा बस, हीच हीच मैत्रीची ताकद असते.
दुसरा पण हारला असता तर बरं वाटलं असता, काय
हा, तर जीवाला वाटलं असतं मित्रासोबत हारलोय तर मित्रासोबत काय गम नाही काय नाही.
काय वाटत.
कुस्ती तुम्ही खेळलात, आपला प्लॅन, आपला ट्रिपचा प्लॅन केला दादानी, समीर दादा गावस्कर त्यांनी ऑर्गनाईज केला, तर त्याबद्दल आणि आपल्या कुस्तीबद्दल दोन शब्द सांगाल का?
हा, हो हो सर, हो. समीर दादा आपण त्याला नेहमी सपोर्ट करणारच.
कोणाला?
समीर दादाला, तो आपला युवा नेता, कार्यकर्ता आहे सर्वांचा.
हा
आणि कुस्ती खेळ म्हणजे मातीतला खेळ पोरांचा संपलेला आहे पहिली गोष्ट म्हणजे. आणि आपल्या सर्वांना मातीतला खेळ खेळायचा आहे, म्हणून आज त्यांनी सर्व पोरांना दाखवण्यासाठी आम्ही मातीतला खेळ खेळतोय.
बस.
धन्यवाद. एवढीच. माझं म्हणणं हे आहे की हा माझा मित्र आहे, मित्र हरण्या मला काही गम नाहीये. ते शत्रू असतात तर मी जिंकलो असतो कन्फर्म, कारण की मी तो राग घेऊन तर कुस्ती लढलो असतो. पण मी राग नाही ठेवलाय, पण मस्ती म्हणून एन्जॉय म्हणून आपण लढलेलो आहे आणि कुस्ती खेळलेली आहे. मी हारलोय, मला काही गम नाही, काय नाही.
नाही,
आता पुढचा राऊंड आहे तुषार साजेकर विरुद्ध अजय शिंदे.
ए, काय रे?
पण हरलेलो आहोत, त्याच्याबद्दल आपली हारलो आम्ही, हारलो नाही, त्यांनी मेहनत केली तो जिंकला, आम्ही हारलो.
आपण आता या कुस्तीमध्ये हारलो.
Thank you so much.
Sameer तर एकदम मस्तच आहे आमच्यासोबत. आमच्यासोबत एकदम पाठी कधी ना पाठी आमच्या मागे उभा आहे समीर, खंबीर उभा आहे आमच्या मागे. आम्ही काय त्याला सपोर्ट कायमस्वरूपी सपोर्ट करू आम्ही समीरला आमच्या. आणि आम्ही कुस्ती खेळायला आलो तर पण समीर मुळेच आलो आजकाल. आज समीर मुळे आम्ही ही ट्रिप काढली, त्याच्यामुळे आम्ही इथं उभे आहेत आज.
पुढचा राऊंड, तिसरा राऊंड, सुमित गावस्कर विरुद्ध वैभव माने.
सुमित दादा गावस्कर यांचे छोटे भाऊ सुमित दादा गावस्कर आणि आपले परम मित्र वैभव, जो आपल्या गाडीचा ड्रायव्हर आहे भाई, यांची कुस्ती आता पूर्ण जंगी चालू होणार आहे. ए, पकडला पकडला पकडला, बाबा बाबा, कोण जिंकला?
पहिला
क्षणाचा सुनील दादा,
पण मी त्याला उचललं.
नाही नाही
क्षणाचा बा विलंब न करता
अरे पण मी त्याला उचललंय असं पुढे मी त्याला अंगावरती
नाही, तरी पण
आपल्याकडे रेकॉर्डिंग आहे, आपल्याकडे रेकॉर्डिंग आहे.
टेकवली हारला.
आपला नियम काय आहे? फक्त पाटे टेक.
अरे पण मी अंगावरती
नाही, पण पहिले पाठ टेकली ना तुझी.
नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, हारल्याबद्दल प्रतिक्रिया, आपली प्रतिक्रिया द्यावी.
तरी पण मला असं वाटतं मी जिंकलोय, कारण की का मी त्याला पूर्ण असं उचललंय
पहिला राऊंड नाही नाही,
बघा बघा भाऊ, आपल्याकडे रेकॉर्डिंग आहे, आपला सर्व आपली चिटिंग नाही होणार, काही होणार.
लांबपर्यंत पूर्ण. हा, मग तेच बोलतोय.
पण त्यांनी क्षणाचा भाव विलंब न करता तुम्हाला आता उचलून भाई डायरेक्ट पाठीवर टाकला.
पहिले तुझी पाठ टेकली.
मी उचललाय, मी उचललाय, मी उचललाय.
तुम्ही उचललं. आपल्याकडे रेकॉर्डिंग आहे, आपल्याकडे लाईव्ह प्रूफ आहे, आपण बघू.
मला असं वाटतं
सुमित दादा गावस्कर यांचे छोटे भाऊ सुमित दादा गावस्कर यांची कुस्ती होती आणि जिंकलाय कोण?
मी जिंकलोय.
वैभव.
हार जीत तर सगळ्यामध्ये असते, खेळ आहे हा, पण आपल्या मैत्रीमध्ये भाऊ जिंकला तरी पण आम्ही दोघंही विजेता आहोत.
आपली मित्री हा.
आता राऊंड होतोय.
पहिला पहिला राऊंड पहिला.
Qualify round, qualify round.
कोणाचा आहे माहितीये का? समीर दादा गावस्कर त्याच्यासोबत खेळतोय.
आपण सगळ्या मित्रांना घेऊन आलोय, मित्र आपण एन्जॉय करतोय आणि एन्जॉय करायचा. मित्र एक आपल्या मुठीप्रमाणे राहायचं. एक दोन तीन चार पाच, जेव्हा मूठ बंद होते तेव्हा ही ताकद बनते. ह्या ताकदीसारखं आपण राहायचं तर आपण आपल्या जमिनीवरती आपण राज्य करू शकतो. बस.
हा मातीतला कुस्तीचा खेळ, त्या कुस्तीच्या खेळामध्ये आपले मित्र मित्र आपण खेळतोय, त्यामध्ये तुम्ही विनर झालात तर तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय?
नाही, मला जिंकणं, आपल्या मैत्रीमध्ये जिंकणं हारणं मला काहीच नाहीये, सगळं सारखं आहे. जेव्हा जेव्हा संघर्ष येतो विरुद्धात आपल्या विरोधकासोबत, तेव्हा आपल्याला जिंकावंच लागतं आणि आपल्या अस्तित्वासाठी, आपल्याला टिकवण्यासाठी आपल्याला संघर्ष करावं लागतं, लढावं लागतं, तेव्हाच आपण जिंकणार.
लढावा लागतो.
पण मैत्रीमध्ये मैत्रीची लढत ही मैत्री पुरताच ठेवायची.
वा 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 वा.
कुस्ती बोलायला गेली तर माझा जिगर आहे. मी पहिला एवढा कमी ताकदीचा माणूस एवढा हट्टा कट्टाशी लढलोय. मला हरल्याचा गम नाही, हरल्याचा गम अजिबात नाही. हारलो जिंकलो तरी आपलाच जिंकला, हरला तरी आपलाच हरला, काय गम नाही.
भाऊ आपलाच आहे.
भाऊ तो आपलाच आहे. धन्यवाद. दोन शब्द.
आणि आता आपण इथे बीचवर आलोय कुस्ती खेळायला मित्रा मित्रांमध्ये. त्यामध्ये आता भाई काय एन्जॉय चाललाय. अशी लाईफ तुम्ही जगाल का? म्हणून सांगतो, एक दिवस फक्त काढा, एक दिवस मित्रांसोबत. आयुष्यात काय नको बाकी, आयुष्यात काय पाहिजे? फक्त असे मित्र एन्जॉय करायला.
फायनल बाकी आहे.
आणि जे आता जिंकलेत, आता जे जिंकले त्यांची आता सेकंड राऊंड आणि फायनल.
आता हा सेमी फायनलचा राऊंड आहे, त्याच्यात चार जण आलेले आहेत. आता हा राऊंड चालू आहे, सोनू साजेकर विरुद्ध समीर गावस्कर.
भाई काय मॅच झाली ना! सेमी फायनलचा दुसरा सामना चालू आहे.
दुसरा सामना,
पहिल्या सामन्यात भाऊ आपले समीर दादा गावस्कर जिंकलेत.
तीन वेळा बाहेर आउट.
आता हा दुसरा राऊंड चालू आहे. भाई त्यात कोण जिंकेल आतुरतेने वाट बघतोय. आटीतुटीचा सामना चालू आहे. भाई दोघं पण पेलवान चालू आहेत, दोघं पण पेलवान खेळतायत.
रणवीर, रणवीर, रणवीर,
भाई ठसन चालले ना पूर्ण ठसन मध्ये भाई सामना चालले.
आता पण पूर्ण ताकद लावलेली नव्हती.
संकेत शिंदे हा विजयी झाला पहिला राऊंड.
टेकडी बंगला युवा प्रतिष्ठान यांचे अध्यक्ष समीर दादा गावस्कर त्यांच्या विरुद्ध संकेत दादा उपाध्यक्ष यांची आटीतुटीची आता फायनलची मॅच चालू आहे. तर बघा, जी मगापासून आपली कुस्ती चालू होती त्याचे विनर आपल्याला फायनली ठरलेले आहेत. कोण आहे? समीर दादा गावस्कर.
भाई काय ताकद, काय मूर्ती, काय जोश. समीर गावस्कर, मी तुमचा लाडका मनीष कदम बायकर. आता आम्ही दोघे भाऊ भाऊ, आता आमची कुस्ती चालली.
लहानपणीची आठवण, ही आम्ही लहानपणी होतो, लहानपणी खूप मजा करायचो, पण आम्ही लहानपणी एकमेकांचे दुश्मन होतो.
भाई आमची लहानपणी
दुश्मन होतो की आम्ही एकमेकांकडे बघायचो नाही लहानपणी रस्त्याने जाताना सुद्धा. पण आम्ही भाऊ भाऊ अजून सुद्धा एकत्र आहेत.
भाई बोलतात ना
जर रामायणामध्ये जर रामासोबत जर लक्ष्मण नसता ना तर रामा राम हा युद्ध हरला असता. रामासोबत लक्ष्मण होता म्हणून युद्ध जिंकला. आणि त्या रावणासोबत विभूषण नव्हता म्हणून रावण हरला. म्हणून भाऊ एकत्र असणं ही गरजेचं असतं. भाऊ असेल सोबत तर आपण नेहमी जिंकणार. संघर्ष करा.
पकड पकड, पाय पकड, पाय पकड, पाय पकड. मस्त मस्त, धक्का धक्का, थोडा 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 जोरला, थोडा जोरला. नाही, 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 नाही.
जबरदस्त जबरदस्त, होऊ दे होऊ दे
लाव, लाव, जोर लाव. जोर लाव, जोर लाव.
होऊ दे होऊ दे
दुसरे. जोर लाव. थोडा पाय पकड. मार, मार, उचल, उचल. नाही, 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 नाही. उचल.
होऊ दे.
नाही, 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 नाही टेकलं नाही.
हा, झाला झाला झाला.
नाही, नाही टेकले. नाही, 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 नाही टेकले.
बाजूला टेकले.
अर्धा, अर्धा, अर्धा बाहेर नाही टेकले. नाही, नाही.
भाई आता आपली कुस्तीची मॅच झाली, बघितली असेल तुम्ही. माझा भाऊ समीर दादा गावस्कर याच्यासोबत मी स्वतः कुस्ती खेळलो, जाम जाम मजा आली, पूर्ण थकल्यासारखा झाला. पण आता नंतरला आपण काय करतोय, नंतरला आता काय करतोय, क्रिकेट खेळायला आलोय. क्रिकेट खेळणार आहे बीचवर. कोणासोबत, कोणासोबत भाई? आम्ही ठाण्याचे ठाणेकर, तसेच दादा आहेत पुणेकर, म्हणजे ठाणा वर्सेस पुणे. क्रिकेट अटी तुटीचा सामना, पूर्ण एकदम मजा येणार आहे. तर ही व्हिडिओ पण तुम्ही लास्ट पर्यंत बघा.
आज आम्ही अलिबाग ठिकाणी आलेलो आहेत आणि नागाव बीच आहे. ठाण्याची पोरं आणि पुण्याची पोरं एकत्र एकत्र आलेली आहेत. ही मैत्रीपूर्ण एक मैत्री ही आपली पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात पसरलेली आहे. ही मैत्री फक्त ठाण्यापुरता नाही. आज पुण्याची पोरं भेटली आहेत, पुणे आम्ही एकत्र आलोय. आज आम्ही एक सामना खेळायचं ठरवलं की आपण एक क्रिकेटचा सामना खेळू नागाव बीच जवळ.
आणि खेळायचंच आपल्याला
मैत्रीपूर्ण लढत, ठाणे विरुद्ध पुणे, दहा हजार रुपयाची मॅच, चार ओव्हरची मॅच,
एम एच चौदा
एम एच चार
एम एच चार विरुद्ध एम एच
चार.
चौदा.
एम एच चार विरुद्ध एम एच चौदा. पुणेकरांनी ठाणेकरांसाठी छप्पन धावा मारल्या, सत्तावन्न धावाचं टार्गेट ठेवलेलं आहे. आता बघूया पहिला.
आई जाऊ ए आई जाऊ नाही चालत. आता फक्त चार बॉल अकरा रन पाहिजे. ठाणे विरुद्ध पुणे. आमचा वैभव बॅट्समन उभा राहिला.
मार मार मार, दोन धाव, दोन धाव, दोन धाव, बस बस बस.
धावतो वैभव, दोन धाव, दोन धाव, दोन.
एक तासापूर्वी ठाणे आणि पुणे एम एच चौदा आणि एम एच झिरो चार यांच्या चुरशीचा सामना झालेला आहे. ठाणेवाले म्हणत होते आम्ही पुणेवाल्यांना हरवणार, ठाणेवाले म्हणत होते पुणेवाल्यांना हरवणार, पण एम एच चौदा आणि एम एच झिरो चार हरवलेला आहे.
तीन बॉल तीन वर मॅच आली आपली आणि
Thanekar Thanekar M H zero four बोलतात.
अरे मोठमोठे
मोठमोठे
एक मॅच पुणेकर जिंकले, एक मॅच ठाणेकर जिंकले आणि आता चालले फायनलची मॅच. तर बघूया फायनल कोण जिंकते.
ए, लाल कपडा आहे तो, सिक्स आहे.
पुणेकर वर्सेस ठाणेकर ही आता तिसरी मॅच चालू आहे. तिसऱ्या मॅचचे फक्त लास्टचे शेवटचे दोन बॉल राहिलेत. दोन बॉल चौदा रन आणि हा गेला वाईड. एकदम अटीतुटीचा सामना. पहिली मॅच आपले पुणेकर भाऊ जिंकले, दुसरी मॅच आम्ही जिंकलो आणि आता ही तिसरी फायनलिस्ट. बघूया कोण जिंकेल. आणि ते जिंकले.
हे मॅच जिंकला.
भावना दादा, खरं तुमच्यासोबत खेळून ना आम्हाला मस्त वाटलं. तुम्ही पण खूप चांगले खेळले. असाच तर तुम्हाला आपल्यासोबत आमच्यासोबत खेळून कसं वाटलं?
हरलेल्याची प्रतिक्रिया.
मस्त, छान वाटलं.
मजा आली ना?
मजा आली.
बरोबर आहे ना? गेम गेम झाला की नाही?
गेम गेम
गेम गेम असतं भाई. ठाणेकर काय पुणेकर काय, क्रिकेट क्रिकेट एक आपला एन्जॉयमेंट म्हणून खेळलो.
बरोबर.
बरोबर ना?
सामन्याप्रमाणे मित्राने खूप मनावर घेतलं होतं, पण तेवढा स्कोअर त्यांना जमला आहे.
आता आपण जिंकलोय, आता काय करायचं? एन्जॉयमेंट.
कुठे जाणार?
Ride banana ride banana ride.
ए भाई, जिंकले.
जिंकलो, जिंकलो.
या, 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 या. जिंकला, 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 जिंकला.